Hi family.
हाय.
आणि फायनली वेळ आली आहे आमची जाण्याची आणि परत लवकर येण्याची. तर आम्ही आता निघालो कुठे?
Singapore.
Singapore, Malaysia. आणि आता चाललो ठाण्याला आणि उद्याची आहे फ्लाईट. आणि ही बघते प्रतीक, आठवण येईल का माझी?
Yes yes. पहिली गोष्ट पंचवीस का अठरा असेल.
आमची आमची
पोरीचा बर्थडे आहे.
हां, बड्डेला. अरे आल्यावर करू ना बड्डे, त्याची इच्छा होती ना यावर्षी बड्डे तिकडे तिकडे. तर आता मी निघतोय फायनली. आणि बॅग्स खूप आहेत, ह्या बघा इतक्या बॅग्स आहेत. आणि ह्याशिवाय पण आणखी येणारे सामान ठाण्यावरून, कारण आपण चाळीस जणांचा ग्रुप घेऊन जातोय तर सामान तर असणारच. आणि प्रथा पण उठलेली आहे बाय बाय करायला बाबांना.
बाबू पण उठला.
कोण येणार बाबांबरोबर? मी चाललो, हे बघ बूट पण घालणार आहे आता. चाललो मी, निघालो. दीदी पण चालली.
माझ्यावर बोलली यो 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 यो.
बाबा दोन महिने थांबा, मी पण येणार आहे दुबईला. काय चला आपण जाऊया. या, दोन महिने राहिले.
दोन महिनेच राहिले.
हे काय जाता जाता पण तुमचं चाललंय?
तुझं स्मरण बघ, तुझं
बोट तोडला.
Yes yes, I am Jitin.
सोडलं बघू. हा स्मरण लवकर ते
ए सोनू, सोनू आता उठले झोपेतून.
बाबा चालले बघ.
बाबू चल.
तुझ्या बाबा जवळ जाते.
चीन टपाक डमडम, चीन टपाक डमडम.
खेळा घेऊन जाईल.
स्मरण नीट बघ कसं केलं.
नाही.
नाही, आजी पाहिजे. हे आईची काळजी घ्या हा कल्याणी, प्रतीक, आणि तू पण काळजी घे यांची. हा आई, तू पण या तिघांची काळजी घ्या.
ती बोलते मी पण घेते.
हा ती घेणारच,
याई याई मला बोला.
ती तर काळजी घेणारच आहे.
बाय.
कुठे बी.
ही तुझी आहे ना?
मोठी काय
ओवी खाली नको टच करू ओवी.
चल प्रथा, चल खाली चल, चल चल लवकर, चल लवकर, चलो चलो.
बाय प्रथा, आम्ही चाललो. बाय प्रथा. ऐक ना, मला त्याचा नंबर कर.
हा ठेव.
ही कशा बॅग मध्ये टाकलीस?
नाही काढ ना बाजूला,
थांब, side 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 side.
थांब. प्रथाला बसायचं होतं ना. ठेव टाक मध्ये.
बाबा मी बॅगेवर बसेल. नाही ट्राय करायचं तुम्हाला.
सांभाळून बाबू. बघा तिला हे हळू घेऊन इथे गेट पर्यंत या.
बाय बाय. इथेच गेट पर्यंतच.
पुढे बसते की मागे?
हा
पुढे पुढे बोलली असं काय बोलली.
चला रेडी,
चला चला.
मम्मा मला हे बाई याच्यात बसेल.
चला फॅमिली भेटूया सगळ्यांना. बाय बाय, सात दिवसात भेटूया.
टाटा आई, जय सद्गुरू.
चलो आई बाय,
टाटा. प्रतीक रडू नको. टाटा.
tata Sonu, bye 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 bye.
आता नको सनरूफ मध्ये, आता रात्र झाली, आता सन गेला उलट. Tata Bye.
bye.
Tata.
तिला सांग आलो आठवण ठेव माझी, सांग तिला.
सोनू
नाही विसरणार ती, अशी कशी विसरेल
तू पण दे ना मम्माला बा. सोनू अशी पापी दे.
मला ए ना मला
माझ्या राहू दे बाबू ग, नको राहू दे ग, राहू दे.
हिला.
हे बघ.
बच बच, अरे बच ले.
पप्पी दे.
जे सद्गुरू.
आधी पडणार.
ये सद्गुरू.
चला निघूया आता. चला भेटूया आठ दिवसामध्ये भेटूया परत.
सोनू चल. आई चला, जय सद्गुरू, जय सद्गुरू.
हो हो, जय सद्गुरू.
पाय पडली परत थोडस असं असं करते थोडस.
आठ दिवसात भेटूया.
काहीतरी घेऊन सिंगापूरला.
हा आणेन ना, सगळं आणेन.
दी चालली. हे काय हे?
काय बोलतो?
दाढी नाही केली.
उद्या उद्या जायचं आहे ना, उद्या करेन.
अरे पडला इथं इथं पडला.
ए, पला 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 पला.
चला ए चला निघूया.
चला चला, हो
चला चला फॅमिली, बाय बाय
मम्मा, बोलाय काय बोलत
दीदी दीदी करते, दीदी दीदी.
बाय बाय.
आणि आता
चलो बाय.
Tata, bye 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 bye.
कुठे आहे ती?
बसले गाडीमध्ये.
Bye bye Pratha.
Sonu bye कर, बाय कर, बाय कर, इथे कर, बाय कर. हा चल बाय.
पुढच्या ट्रिपला तू आहेस दोन महिन्यांनी, घाबरू नकोस.
हायच तू, हायच दोन महिन्याने. हा आजी आजी चल.
हा आजी आजी
तू चालली?
कशी बोलते मी चालली हा चालली पुढे चालली असं.
आजी ये आता आपण उद्या जाऊ. ये ए पोरी, ये उद्या जाऊ.
<laughs> लगेच आली.
चालेल चालेल.
चला
हा बाय, सावकाश जा रे रोहन.
हे काच नको बंद करू रे.
तो का रस्ता दाखवायला पुढे गेला?
हा
हो हो चला आई,
आपली कुठे
Bye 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 bye.
चल कल्याणी बाय.
Bye.
जा फटका परत नाही दिला.
चला घेऊन जायचं आपण, जाऊया ना?
ही पण येणार.
हा तुला माहिती नाही मिळत,
ए, मस्ती खोर येणार.
तुझ्या मांडीवरती बसवणार तुला, तिथे पण काढले तिकीट.
तिचं पण तिकीट काढलंय.
तू पण येते.
हा
हा दे द्या. हा, आली आली. बाय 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 बाय. चाली ना तू काय ते ये ये. आला आला आला.
बाय बाबू, टाटा.
बाय
टाटा.
दिदा प्लॅ फ्लाइंग किस, फ्लाइंग किस, फ्लाइंग किस. बाबू असं कर, बाबू इकडे बघ, तोंड कर, तोंड कर, तोंड कर.
चला टाटा.
पादे टाटा.
चला.
बाय प्रथा, बाय चाची.
गणपती बाप्पा
हो
मोरया.
मोरया.
चला. आणि मंडळी ट्रॅफिक बघा, प्लस सहा मिनिट दाखवतोय, म्हणजे आता कुठपर्यंत आहे काय माहित.
माझी ना बॅग थोडीशी दुपारी आली ना
ओवी रेडी आहेस ना? कसं वाटतं ट्रॅफिक?
मला राखी बांधायची.
त्याच्यानंतर मग बघितलं.
इथून कस इथून कस बोला बोला.
हो ना, जातो जातो. आणि मंडळी दहा मिनिटं झाली आम्ही लाईनमध्ये आहोत. फायनली लाईन खुललेली आहे आणि परत थांबलेली पण आहे.
रोशन
ओवी तुला कसं वाटतंय? आणि ह्या मुलीला ना व्हेज बर्गर खायचंय, पनीरवाला, चीजवाला, त्यासाठी आम्ही इकडनं आलो, कारण पुढे मॅगडी नाही आहे हायवेला, त्यामुळे आपला नेहमीचा रस्ता सोडला आपण आणि मग आपण अडकलो ट्रॅफिकमध्ये.
असं असं. अरे पण थोडासाच लेट हो ना, उद्या लवकर थोडे उठायचं आहे.
थोडंच थोडंच काय, ती तर खरी गोष्ट आहे.
सही है ना? हम हम हमेशा ही सही.
तर बघा दहाचा टाइम दाखवते, म्हणजे पोचायला अकरा साडे अकरा तरी होणार आहे पक्का. ए ओवी ओवी चला बर्गर,
मी घेणार नाही कोणता तरी veg extra cheese large size burger.
व्हेज बर्गर, हा veg extra cheese burger, Udwada bakers.
Udwada baker.
छान कॅफे नवीन आले रंजिता, कॅफे फॉरवर्ड. आणि आता आम्ही हायवेला आहोत.
बाबा, आपण गाडीत खायचं काय? What is this?
नाही नाही, हे बघ, हा तुझा आहे, हा मम्माचा आहे. बस खा
थोडा टाइम गेला तर काय होता?
खा खा, दहा मिनिटांनी काय नाही होत तुझ्या, आरामात खा, घाई नको करूस. कसं आहे का तिखट?
स्वर्गीय सुख मिळालं.
तिला माहीतच नव्हतं की आलंय ते.
बस.
मी तुला विचारत होती का तिला विचार.
आणि मंडळी, या मॅकडोनाल्डच्या मेनूमध्ये ना नवीन मेनू नवीन ऍड झालाय बर्गर, आणि त्याचं नाव त्याचं नाव आहे बघा कोल्हापुरी बर्गर. आणि किती बरं वाटते ना, मॅकडोनाल्ड सारख्या इंटरनॅशनल ब्रँडमध्ये जेव्हा कोल्हापुरी नावाचा बर्गर ऍड होतो. आणि ओवीनी बघितल्याबरोबर सांगितलं, बाबा मला कोल्हापुरी बर्गर खायचा आहे.
स्पायसी वाला आहे, पण स्पायसी लागत नाही.
तर तो मुलगा बोलला काउंटरवरचा की तिखट आहे. नाही, मला कोल्हापुरीच खायचं आहे.
तिखट नाही.
तिखट नाहीये.
खूप बरं वाटते. मागे आम्ही एमिरेट्समध्ये येत होतो, तर जेवणामध्ये काय होतं, कोल्हापुरी मटन. किती बरं वाटते ना वाचून पण, कोल्हापुरी, मालवणी आपले पदार्थ जेव्हा असे इंटरनॅशनल ब्रँडमध्ये दिसतात. वा वा वा, कसा आहे का बर्गर, कसा आहे? गुड. रात्रीचे अकरा वाजले आहेत आणि बघा दही अंडी. आणि मंडळी फायनली आम्ही आमच्या घरी पोहोचलेलो आहोत. आणि आता वाजल्यात रात्रीचे अकरा आणि गौरवच्या घरी जायचं आहे, कारण गौरवचा जो डॉग आहे ना लिओ, त्याला ओवी राखी बांधणार आहे. तिला इतका आवडतो लिओ ना, आली का त्याच्याशीच खेळत असते. है ना ओवी?
हा.
सगळं आवडते आता, सगळं फर्निचरला झाकून ठेवलं होतं. तर आता रंजिता येते मागून, आम्ही आमच्या बॅग घेऊन आलो.
ही मी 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 आहे मी आहे.
कोण आहे? मम्मा आहे ती. बघ फेस बघ, मम्मा सारखा आहे. बघ व्यवस्थित बघ, मम्मा सारखा फेस आहे का नाही?
हा.
हम्म. चला जाऊया गौरव काकांकडे. काय का
हो, मला बटन दाबायला आवडतं.
होय, तू एक्सायटेड आहेत लिओला भेटायला?
हा.
वाजवली ना. तो बघ, त्याने हाक मारली आतमधून. हाक मारली त्याला कळालं तुला.
त्याला कळलं ओवी आलाय.
लायन लिओला ऊन लायन आला.
म्हणजे एवढं बघून लायला ना. Hello,
hello,
my God, आता ड्रेस मध्ये आज रक्षाबंधन. हे मोठा सरप्राईज आहे माझ्यासाठी. अगं बाई, रात्री घेऊन आली.
ये तू पहिले बस इकडे.
बस बस, पहिली बस. हॅलो लिओ, कसा आहेस तू?
खूप दिवसांनी भेट झाली.
काय आहे तुझं? काय आहे? काय आहे? काय आहे?
काय काय काय? हो हो हो
हो हो
तिला बरोबर ओळखतो रंजिताला.
रंजिताला तो खूप चांगला ओळखतो आता.
काय बाबू, काय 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 काय? हो, इथेच
कुठे होती तू?
काय झालं?
हो
हो.
काय?
हो, काय?
लिओ तुला लायन आला काय?
काय काय?
लिओ मध्ये लायन आला का?
काय आलाय?
हा, तो मम्माला विचारतोय की अं, कुठे होता, कुठे होती?
एवढे दिवस कुठे होतीस तू? काय हा, काय काय काय?
हो हो, काय काय, कुठे कुठे?
इथेच होती, इथेच होती.
काय बघ,
हा हा, इथेच
किती बोला.
लाड चालू.
होती, इथेच आहे, इथेच, इथेच
आ, लाडात लाडात.
असं कोणी बाहेरचं आलं तर असा एवढा नाही ना मिक्सर लगेच.
आहे.
नाही नाही, तो रंजिताला बघून जास्त खुश होतो.
रंजिताला बघून जास्त.
ओळखतो ना तो आता.
अरे पण त्याला कसं कळलं तू कोणी?
हा हा, इथेच आहे, इथेच आहे, इथेच आहे, इथेच आहे, इथेच आहे.
हा, त्याला स्मेल येतो बाबू, त्याला स्मेल येतो.
हा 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 हा, हो हो, परफ्यूम लावलेला.
परफ्यूम लावायला
हो, परफ्यूम, माझा परफ्यूम तू ओळखतो ना? तुला माहिती आहे ना?
ओवी जा ना, तुला पण ओळखेल तो.
माहिती आहे तुला,
तुला पण
जा.
माहिती आहे तुला
ओळखतो तो.
एक एकदा स्मेल
नाही नाही, ठीक आहे.
परफ्यूम माहिती आहे तुला,
केला का तो विसरत नाही कधीच.
माहिती. हो, ओवी पण आली, तुला भेटायला आली ओवी.
तो बघ, तो बघ, खुश
बघ बघ बघ, काय
हो
खुश खुश
कर.
हो, तुला भेटायला आली.
खुश, लाडात आले लाडात.
शांत राहा, शांत राहा. हा, इथेच आहे, इथेच.
कुठे होती, कुठे होती, कुठे होती, कुठे होती एवढा दिवस तू?
कुठे होती? इथेच होती, इथेच
राग
बस, लिओ लिओ लिओ.
होती.
आलाय याला.
हा? राग नाही आलाय बघ.
मग आता लावा.
नाही, आता ओवी दिसणार त्याला.
आता आता आता
आता ओवी.
आता दिसला, आता शांत झाला ना?
हात शांत झालास?
ओवी, ओवी,
ओके,
प्रेम संपलं, प्रेम संपलं.
आता ओवी.
आता ओवी जा, आता ओवी जा.
ओवी, शेक हँड माग त्याच्याकडे.
ओके, शेक
शेक हँड, शेक हँड माग.
हात कर पुढे कर.
हात पुढे दे हात.
हँड कर, शेक हँड कर.
हात पुढे कर.
शेक हँड लिओ, शेक हँड कर ओवीला.
कसा करतो शेक हँड ते?
बघ.
हा.
आला बघ लाडात.
जुनी ओळख आहे ना.
हा, तो बोलतो दीदी आली माझी दीदी.
नाही, छोटी.
हा हा, ऍक्च्युली लिओ मोठा आहे.
तो मोठा आहे. तो दादा आहे.
लिओ वन इयर ने मोठा आहे.
त्या दिवशी तुझे फ्रेंड्स काय बोलले?
टू इयर्स ने.
हा ओवी, तुझे फ्रेंड्स काय
अरे आता वन इयर
तू आता एट इयर्सची झाली ना?
बोलले त्या दिवशी?
आता होईल.
हा, मग आता लिओ टेन इयर्स बरोबर, टू इयर्सने.
ओवी.
लिओ, लिओचा
मोठा आहे दादा.
हा, टू इयर्स.
बर्थडे कधी आहे?
लिओचा बर्थडे जानेवारी.
Birthday twenty fourth February.
हा.
ये. थोडी पुढे सर, थोडी पुढे सरक. तू कुठे मागे सरकतोस? जरा थांब ना, ती करते ना आरती.
कुंकू लाव.
आता कर, आता कर, कर.
कुंकूला बाबू, कुंकू.
कुंकू लाव.
सौदामिनी कुंकू लाव.
चौदा मिनी आधी कुंकू लाव. हा, लाव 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 लाव.
हा, लाव लाव. हा लाव, तू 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 पाठी नको घेऊस हात, तू लाव बिंदास.
अरे तो कुंकू लावते ना ती. हा, आता तांदूळ लाव
हा. नाही, खायचं नाहीये म्हण्या म्हण्या खायचं नाहीये, ते खायचं देणार नंतर.
यांच्यावरती. खायचं नाही बाबू, खायचं नाही ते.
तर तू डोक्यावर टाक त्याच्या, टाक टाक, डोक्यावर टाक.
हा हा, तू टाक ना, टाक ना, डोक्यावर टाक ना.
हा बस.
हा, असं
आता दिवा ओवाळ. पहिले दिवा ओवाळ आणि माझ्याकडे दे दिवा.
हा, आरती कर.
तू राखी बांध, मग आपण लाडू देऊ त्याला. दे इकडे, दे इकडे, दे माझ्याकडे.
ती वाटी खाली ठेव.
मग तू बांध ना.
हा, ये बांध बांध.
पकड.
होय, बांध बांध.
या या हाताला, या हाताला.
ठीक आहे, राईट हँडला बांधायचं.
हा, बंद. राईट साईडला
हा
हो, राईट.
बाबू.
हा, तो
हा, बांध.
हा, बंद.
बघ.
हा बघ काय पोच दिली बघ, भारी
बस.
बघ पोज बघ.
आहे.
हा,
मग बहीण राखी बांधतीये.
हा, हायफाय पोज आहे त्याची.
बापरे. ओवी, ए ओवी, इथे बघ, बघितलं असं भाऊ
काय तुझा?
गौरव, साईडला जरा.
बांधलीस तू गाठ बांधली?
थांब ना, गाठ तर बांधू दे ना.
झोपून.
मी ओला केलाय का?
नको ले, नको ले लिओ.
हा, तर बांधूया.
हा, आता परत
तुझं काय तर खाऊ खायचंय? खाऊ खाऊ.
हा,
राखी बांधली
खाऊ.
हे बघ, पहिले पहिलं
खाऊ
दादाने, खाऊ.
हे घे, पहिले एकदा दिवा परत ओवाळ, मग खाऊ
खाऊ.
हा, ओवाळ.
ठेव त्यासमोर.
हा, ओवाळ होता उभी.
परत एकदा ओवाळ असं.
मग त्याची मिठाई त्याला.
हा, आता ती वाटी घे तू, ती
अरे वा.
आता हे वाटी.
वाटी घे आणि त्याच्यात टाक ते सगळं, म्हणजे तो खाईल.
हा, आणि ह्या वाटीमध्ये खाऊ दे. वाटते त्याच्यात.
हे काय त्याचं खाणं आहे?
हो,
हा, त्याचा फेवरेट
हो, त्याचं खाण्यात असतं ना.
डॉग साठी, डॉग साठी बनवलेलं आहे.
लाडू आहे.
अच्छा.
फेवरेट लाडू डॉग्स.
डॉग्स फूड टाईप आहे म्हणून.
ओ.
आणि त्याचं फेवरेट स्वीट
फेवरेट
मला सर्दी आली
लिओचं.
स्वीट आहे.
आहे.
हा,
आणि आता हा तो दादाने गिफ्ट पण आणले आणि
आई ग,
नाही.
हो, तुझा बर्थडे आणि सगळं मिळून एकच आमच्या तिघांकडनं एक छोट गिफ्ट आहे.
मस्तच.
क्या बात है.
आता ते ओपन करायचंय तुला सगळ्यांसमोर.
बाबा हा,
लाव बापू, तू हात लाव.
शाबास. हा, तू खा, Tu continue.
अरे वा, thank you. खाल्ला झालं त्याचं खाऊ.
भावाला thank you तर बोल.
Thank you,
भावाला thank you तर बोल.
बघ बघ बघ, कसं आवडतंय का तुला बघ.
thank you, thank you, thank you, thank you.
Thank you. Shake hand करा मला पण,
शेक हँड कर ना लिओ.
तो विचार करतोय काय चाललंय, मला काही कळत नाही.
मला कर शेक हँड.
पहिली बहीण का त्याची?
हा,
हा,
You are magic.
काय आहे? Bag आहे,
बघ तरी
ओ वाव,
बॅग.
तुझ्या ट्रिप साठी पण होणार आहे ते.
मस्त.
मला मँगो नाही आवडला.
मस्त आहे.
हे जास्त आवडलं.
आत बघ, आत बघ काय आहे.
आतमध्ये पण आहे.
किती छान आहे यार बॅग, किती सुंदर आहे.
बॉटल आहे.
ओ हो, मस्त.
मस्त कामच झालं तुझं.
पाणी पण दिलंय का?
नाही पाणी.
पाणी पण आहे.
पाणी पण दिलंय.
चला, आता हीच घेऊन जाऊया आपण.
ही मम्मा रिबन आहे.
माय गॉड, हा बघ किती छान आहे. त्याच्या खाली बघ असं.
असेल
ऊ, काय आहे?
काय आहे?
ब्रेसलेट आहे.
अरे ब्रेसलेट आहे, ब्रेसलेट, क्लिप, क्लिप हे सगळं आहे त्याच्यामध्ये.
ते काढायचं कसं आहे त्यातून?
ते काढायचं ते बघतो ना.
दाखव दाखव दाखव.
दाखव इथे.
तुला दाखवेल ती, दाखवेल तुला सगळं.
थांबा. हे बघा,
सग
नंतर आपण त्याला आपण नंतर बघू.
ह्याच्यामध्ये क्लिप आहे. हा हा, अजून काय दिसतंय बघू.
पहिले हे काय?
हो,
तुझ्यासाठी फॅन तिकडे
हो.
वा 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 वा, क्या बात आहे. म्हणजे अगदी
मला
हा, मग
फिरण्यासाठी जे जे हवं ते सगळं.
फिरण्यासाठीच आहे ते.
ती बॅग किती
आवडलं
मम्मा, मी
छान आहे ना.
तुला?
बॅग घेऊन फिरू फिरू.
हो, त्याच्यासाठीच तर दिली आहे.
हो हो, ही बॅग घेऊनच फिरायची तुला.
मम्मा,
हा बेटा.
तुला आवडली का पण बॅग ही? याला आता काय करायची, उद्या एअरपोर्ट एअरपोर्टला नेताना ही घेऊन
एकदम कलरफुल आहे.
हा, ए हे बघ, असं ओपन
जा किंवा तिकडे.
हा, थांब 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 थांब.
झालं, हे बघ. मस्त आहे, म्हणजे त्या तेवढ्याशा बॅगेमध्ये सगळं राहतं पण. हे बघ ना, याच्यामध्ये हातातलं हे आहे, किती मस्त आहे यार, हे बघ ना.
ही क्लिप आहे, बलून क्लिप आहे, हे रबर आहे,
वाव, हे क्लिप आहेत. हा, हे रबर आहे.
हो हो, तूच दिलेलं आहे.
वा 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 वा.
इकडे लिओची रिॲक्शन बघा.
हे दोन छोटे रबर आहे.
हे पण छोटे छोटे क्लिप्स आहेत.
क्लिप्स आहेत, क्लिप्स.
ओ,
ह्याच्यातच ठेव ओवी, ह्याच्यातच ठेव ओवी, ह्याच्यातच ठेव, ह्याच्यातच ठेव हे परत.
हो हो,
मला तर हे डब्बा जास्त आवडला.
मला माहिती होत.
फक्त ही बॅग माझी चॉईस आहे, बाकी सगळं
हा का?
मग बॅग मी घेणार, बॅग मी घेणार, बॅग मी वापरणार, मी वापरणार बॅग.
तुझ्यासाठी.
मग काय मी वापरते.
हा चालेल ना ओवी?
मला वाटलेलं.
Thank you.
Welcome.
Welcome.
हो,
Mamma, पण मी तर ब्लॅक ड्रेस घालणार आहे. ब्लॅक ड्रेस मध्ये कशी मॅचिंग होईल?
दुसऱ्या ड्रेसवर
दुसऱ्या ड्रेस
तू दुसरा ड्रेसवर
भरपूर
वर
घाल.
ड्रेस आहेत.
अगं, तुझी ही बॅग तुझ्या सगळ्या आउटफिट्स वर जाणार,
भरपूर. हा, सगळ्या आउटफिट्स
सगळ्या आउटफिट्स वर. हा,
सगळ्या
वर आणि मी मुद्दाम ही
जरा ए घाल घाल
आउटफिट्स वर जाणार.
बॅग घेतली.
ओवी, बॅग घाल, बॅग घाल, कशी वाटते बघूया.
सगळं हात.
हा okay, bye bye Ovi,
माझ्या बायकोला तू काय काय बनवलंस कसं?
आणि
bye bye Ovi.
Bye Ovi.
Hi family, good morning. काल रात्री एक ओवीने राखी बांधली, त्यांनी गिफ्ट दिलं आणि मग आम्ही झोपून गेलो. आणि आज फ्लाईट पकडायची रात्रीची. आणि वातावरण बघा इकडलं, पाऊस चालू आहे बघा, पाऊस चालू आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे. तो बघा तिकडे तुम्हाला कोरम मॉल दिसतोय. आणि इथे काय चाललंय, सुनील आहे, नवलेश आहे, सगळेच आहेत. रंजिता घेऊन गेली आहे ओवीला, तिची जरा कट करायला केस. नवलेश काय म्हणतोस?
बस मजेत आहे.
नवलेश आज आला नवलेश, काल आम्ही आलो.
पॅकिंग चालू आहे.
दाखव जरा बॅग्स दाखव आपल्या, तुम्हाला मी दाखवतो आम्ही काय काय देतो आमच्या जे टुरिस्ट असतात, गेस्ट असतात त्यांना काय काय देतो. ही ही
हे पॅकिंग आहे ना पूर्ण?
तर ह्या बॅग ज्या आहेत ना त्या जितके पॅसेंजर असतात तितकाच प्रिंट करतो. तुम्ही जर कमेंट केलीत की आम्हाला बॅग हवी आहे वगैरे तर एक्स्ट्रा नसतात, एक दोन एक्स्ट्रा असतात, त्या पण कुठे खराब वगैरे असली ना त्यासाठी रिप्लेसमेंटसाठी आम्ही मागवतो. तर ही आहे आपली bag Fly With Ranjita. Quality खूप चांगली आहे, वॉटरप्रूफ बॅग आहे आणि स्लिंग बॅग आहे, त्यामुळे खूप कम्फर्टेबल सगळे कॅरी करू शकतात सामान वगैरे. पाण्याची बॉटल अर्धा लिटरची, एखादा ड्रेस, मोबाईल्स वगैरे ठेवायला कंपार्टमेंट खूप छान आहेत. आणि दुसरं आपला खाऊ, तर आमचा खाऊसाठी खूप आम्ही फेमस आहोत.
बॅग खाऊ आहे, टोपी आहे.
तर खाऊमध्ये आहे चिवडा, चिवडानंतर आहे केळ्याचं वेफर्स, बाकरवडी, श्रीखंड गोळी आपली लहानपणीची आठवण, आणि कोणाला त्रास होतो प्रवासात म्हणून आंबट गोड अशी गोळी, लिमलेटची गोळी. तर हे आपलं आम्ही घेतो सतरंजमधून, ठाण्याच्या, जे ठाण्यात राहत असेल त्यांना माहिती असेल सतरंज. आणि कॅप, फ्लाय विथ रंजिताची कॅप असते एक सोबत. तर ह्याशिवाय पण अजून काय काय असते ते तुम्ही ट्रिपला कधी आलात तर तुम्हाला कळेलच. तर आता आता सगळं भरून घ्यायचं आहे, पॅकिंग करायची आहे, कारण दोन तीन तासावर निघायचं आहे आम्हाला, अडीच वाजलेत आता.
पॅकिंग करायचं.
तर नवलेश भरायला घेऊया.
हो.
हां, सगळ्यात पहिलं खाऊचं पॅकेट सतरंजमध्ये. आता ती मोठी बॅग घे. तर हे झालं खाऊचं पॅकेट. आता ह्याच्यामध्ये जाईल एक बॅग,
एक बॅग, एक बॅग जाणार, खाऊ खाऊ नंतर एक टोपी.
नंतर खाऊ आणि एक कॅप.
असं
तर हे असं आता संध्याकाळी हँडओव्हर केलं जाईल आपल्या सगळ्या गेस्ट्सना, प्रत्येकाला एक एक दिलं जाते.
एक पॅक झाला.
आणि ह्या सगळ्या बॅग्स आहेत, चाळीस पॅसेंजर आहेत, चाळीस बॅग्स आहेत समोर, चाळीस खाऊचे पॅकेट आहेत आणि चाळीस टोप्या आहेत, बरोबर. तर पुन्हा एकदा सांगतोय, तुम्ही कमेंट करता की आम्हाला बॅग हवे तर एक्स्ट्रा नसतात बॅग्स, तुम्ही ट्रिपला या, <laughs> तुम्हाला बॅग मिळेल.
तुम्हाला बॅग मिळेल.
चला नवलेश पटापट भरूया आपण आता.
चला हा चाळीस बॅग भरूया.
आणि सुनील बघा दिसतोय, बहुत खूप बिझी आहे सुनील. सुनीलकडे वेळ नाही बघायला. काय रे, त्याला आवाज जातोय, आवाज जातोय का आपला?
त्याला कानामध्ये लावला तर काय जाणार?
इयरफोन आहे त्याच्या कानात. तर हे बघ, माझा आवडता पार्ट आहे हा, हा ना.
ये मस्त चॉकलेट मला आवडते. हो.
तर आम्ही हा खास कसा कस्टमाइज करून घेतलाय पॅक, सगळं सगळं सेपरेट सेपरेट, आणि खूप छान आहे, खूप छान. म्हणजे भाकरवाडी तर टॉप क्लास आहे, चिवडा पण खूप छान आहे आणि केळ्याचे वेफर तर बोलायलाच नको. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या लहानपणीची आठवण आपली श्रीखंड गोळ्या आणि लिमलेटच्या गोळ्या. द्या. तर आता आपण पटा पटापट भरून घेऊया. मिळाली कैची मिळाली. हे बघा सगळे पॅकेट भरून झालेले आहेत. आता बॅग्स भरायचे आहेत, त्याला पण काम मोजल्या ना, चाळीस आहेत ना बरोबर?
चाळीस.
ओके, किती आहेत याच्यामध्ये? पाच, सहा.
एकामध्ये सहा आहे. एक पॅकेट सहा आहे.
आता अशी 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 ना पूर्ण लाईन लागेल काय? चाळीस म्हणजे किती होऊन जाईल, भरून जाईल सगळं.
हा एकदम पक्का बंडल होईल.
तर बघा मंडळी, सगळं भरून झालेलं आहे आणि आता फायनल पॅकिंग चालू आहे.
हा पॅकिंग
एकामध्ये दहा, चाळीस येऊन जातील, चार बॅग आहेत.
चार चार करायचे, चार आहे आपण.
हां, या निळ्या बॅग आहेत. सकाळी जाऊन दाढी करून आलो तेव्हा बरं वाटलं नवलेश, इतकी वाढली होती.
दाढीमध्ये खास येतो ना इकडे.
हां, तर आता बरं वाटतंय. आणि आता टाईम झालाय निघायचं थोड्या वेळाने. तर मंडळी आता जसं जमेल तसं व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल, कारण सिंगापूर मलेशिया भारतापेक्षा अडीच तास पुढे आहे. त्याच्यामुळे बघू टाईम कसं मॅनेज होते, त्या हिशोबाने मग जमल्यास व्हिडिओ येतील. पण ह्याच्यानंतर काय होईल ते सगळं तुम्हाला क्रेझी फूडीवर बघायला मिळेल आणि रोहन्स ब्लॉगवर पण चार वाजता बघायला मिळेल. पुन्हा एकदा आपण सिंगापूर भारत, मलेशिया भारत असे व्हिडिओ करायचा प्रयत्न करूया, जसं जमेल जमेल तसं. Let's hope for the best. तर आता मी निघतोय आणि भेटूया उद्या सकाळी जमल्यास नऊ वाजता, नाहीतर मग जेव्हा जमेल तेव्हा. ओके नवलेश, चलो बाय बाय.
ओके, bye bye bye.
Sunil, अरे बाय बाय तर कर. हा, बाय बाय.